श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
स्त्रियांनी चूल, मूल आणि घराच्या प्रपंचासह स्वतःच्या प्रतिभा, कला व गुण दाखवल्यास प्रगती होते. तेलुगू भाषिक महिलांनी बोम्मारिल्लूद्वारे तेलुगू संस्कृतीचा वारसा आणि परंपरा जपली आहे, याचा अभिमान वाटतो. अनेक वर्षांपासून बोमारिल्लूसाठी लहान सहान भांडी खरेदी करून त्याद्वारेच बोम्मारिल्लू साकारतात. ही परंपरा अंदाजे 100 वर्षांपेक्षा अधिकची आहे असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आधुनिक काळातही बोम्मारिल्लू साकारत नवीन पिढीला एक प्रकारे कळत नकळत संस्कार देण्याचा प्रयत्न पालकवर्ग करतात. यामध्ये विशेषतः महिला पुढाकार घेतात, असे मनोगत सोलापूर जिल्हा परिषदेच्या उपशिक्षणाधिकारी स्मिता श्रीधर नडीमेटला यांनी व्यक्त केले. मार्कंडेय सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमच्या वतीने यंदाच्या दिवाळीत आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपणच जपूया हे ब्रीदवाक्य घेऊन बोम्मारिल्लू बनवा, बक्षिसे मिळवा तेलुगू भाषिकांसाठी हा उपक्रम आयोजित केला होता. या उपक्रमात सोलापूरसह पुणे, अहिल्यानगर आणि जालना येथील रहिवासी जवळपास 60पेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. प्रवेश निशुल्क होता. उपशिक्षणाधिकारी नडीमेटला पुढे म्हणतात, उपक्रम स्तुत्य असून यामुळे महिलांच्या कर्तृत्वाला वाव तर मिळतोच आणि त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण झाल्याने त्या अधिक सक्षम होतात. यावेळी व्यासपीठावर माजी नगरसेविका राधिका दत्तू पोसा, रोजा मनोज पिस्के, परीक्षक स्मिता हरिप्रसाद बंडी, पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा कल्याणी अंबादास पेनगोंडा यांची प्रमुख उपस्थिती होती. पूर्व भागातील यल्लालिंग मठाजवळील सुवी सभागृहात या स्पर्धेचे आयोजन. पूर्व भागातील यल्लालिंग मठाजवळील सुवी सभागृहात या स्पर्धेचे पारितोषिक वितरण करण्यात आले. कार्यक्रमात स्पर्धक उत्सुकतेपोटी मोठ्या संख्येने उपस्थित होते. परीक्षक स्मिता बंडी या आवश्यकतेनुसार बोम्मारिल्लू साकारलेल्या ठिकाणी प्रत्यक्षात भेट देऊन पाहणी करत वारसा, नाविन्यता, सामाजिक संदेश, वेगळेपणा या निकषांवर गुण देऊन पुरस्कारासाठी निवड केली. स्पर्धकांनी आकर्षक रांगोळी काढून विविध कलाकुसरीतून बोम्मारिल्लू साकारला होता. विजेत्यांची नावे याच कार्यक्रमात स्मिता बंडी यांनी घोषित केली. प्रथम क्रमांकासाठी विजेत्या ठरल्या सौंदर्या गोविंद कोटा, द्वितीय निर्मला वासुदेव बुरा, तृतीय सरस्वती माणिक मुटकिरी यांची निवड केली. उत्तेजनार्थ 1 अमला श्रीकांत कोकुल, 2 खुशी श्रीनिवास कॅरमकोंडा तर 3 कल्याणी विनायक उय्याला यांनी पारितोषिक पटकावले. स्पर्धेसाठी इतर भाषिक समाजाच्या सपना गणेश शालगर आणि वैष्णवी आनंद शिंदे यांनी सहभाग घेतल्याबद्दल प्रोत्साहनपर अंबादास नारायण पेनगोंडा यांच्यातर्फे आकर्षक बक्षीस देण्याची घोषणा केली.
प्रथम क्रमांकाचे श्रीधर सुरा यांच्याकडून आकर्षक लेडीज वॉच, द्वितीय क्रमांकासाठी श्यामला मुरलीधर अल्ले यांच्यातर्फे प्रवासी बॅग, तृतीय क्रमांकासाठी राधिका पोसातर्फे इस्त्री, मनोज पिस्के सखी फॅशन कॉर्नरतर्फे आकर्षक बक्षीस देण्यात आले. श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन व पद्मशाली सखी संघमचे संस्थापक गौरीशंकर कोंडा यांच्या पुढाकारातून या स्पर्धेचे आयोजन केले होते. हेमा मैलारी यांनी सूत्रसंचालन, गीता भूदत्त यांनी स्वागत तर प्रास्ताविक सविता येदूर यांनी केले. शेवटी आभार वनिता सुरम यांनी मानले. यावेळी पल्लवी संगा, मनोज पिस्के, वैकुंठम जडल, ओमसी पल्ली यांच्यासह स्पर्धक मोठ्या संख्येने उपस्थित होते.